नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या DS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉगमध्ये असं आहे की आम्ही चाललो आहे साखरप्यात, काहीतरी एक नवीन करण्याचा प्रयत्न आहे का, मित्राचा वाढदिवस आहे, तर आम्ही चाललो आहे साखरप्यात. तर आम्ही तुम्हाला व्हिडिओतर्फे दाखवतो काय काय करणार आहोत, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू. हे कुठं जातात
तर तुम्ही पाहू शकता,
हे बघा, शिमगा झाला
शिमगा संपला तरी अजून कोकणी मोरांची ओढ काही जात नाही पालखी नाचवायची.
बघा. अरे कुठं चालला कुठं?
नाचवा नाचवा पालखी नाचवा,
नाचवा बघूया, नाचवा, दाखवा दाखवा, युट्यूबला दाखवायचे तुम्हाला.
मस्त.
कडक ना, कडक हा. तर बघा मित्रांनो, ही एक मजाच वेगळी असते. कमरेवरची चड्डी सावरताना आली तरी चालेल, पालखी नाचवता आली पाहिजे. तर मित्रांनो बघा आमची पाकाडी वगैरे बघा कसं झालंय निसर्गरम्य वातावरणात. आता आम्ही चाललोय वरती. हे बघा आता आम्ही साखरप्यात चाललोय. तर त्याला कॉल केलेला आहे, तो काय कॉल काय उचलय ना. सुशांत भाई खास मुंबईवरनं पालखी नाचवण्यासाठी आलेला आहे. तर बघा मित्रांनो,
पालखीची ओढच वेगळी असते.
तर बघा कसं आहे, कोकण बोलते बाय,
अरे फोनच नाही उचलत आहे भाई, मला वाटतं झोपला, मला वाटतं झोपला असेल.
फसवतोय की काय आपल्याला.
बाबा नो सकाळी आलो. ही एक विचारण्याची पद्धत असते. इकडून येतो जरा फिरून. हा हा हाय माझीकड, हाय माझीकड हाय. हॅलो, कायले नाही चालले.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
कुठं आहे? दुकानावर आहे. थंड असला तरी पण चालेल आम्हाला.
हे आमचे अशी पोरं आहेत की सांगतात 2:30ला या आणि स्वतः 3 पर्यंत निघेना झाले.
वाजले 3.
तर मित्रांनो बघा ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा, तुम्हाला काहीतरी नवीन नवीन या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
तर बघा वरती चाललोय आम्ही त्याच्याकडं. बंद करू नको.
पब्ली
तर मित्रांनो थंड पाणी घेते बसून पी.
चल थंड पाणी पिऊया. पितू पहिलं.
आपल्याला काय काय इकडे जाऊया ना खाया वडापाव इकडे.
काय इकडे की काय ना बघू शकता, इथून आपला सुंदर असा नजारा.
पाहू शकता हा सुंदर असा नजारा.
इथून आमचा हायवे होणार आहे, नॅशनल हायवे.
अरे इथला सबस्क्रायबर कुठे गेला?
तिथे जातो ना सकाळी हात दाखवत होता आपल्याला.
मला वाटतं जेवायला गेला असेल. सो
सो तर बघा मित्रांनो, ह्या आमची अवली पोर आहेत.
पाहिजे काय रे?
काय गरज नाही, फोडशील त्यांचं. अरे ए ए बाबा, ठेव ठेव. रात्री
महाराजा प्रताप सिंग.
आला ना बाहेर तर तताच तू करी तुझी. हे तताच तू नाही, हे तसाच तू.
वा वा शाबास.
वा. तर मग मित्रांनो, कार्टून आहेत हे आमचे सर्व.
अरे.
कुठेही काहीही करू शकतो. तर नमस्कार, साखरप्यामध्ये तर आता आम्ही आलेलो आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही आलो आहोत आता साखरप्यामध्ये.
आज तर बाजार आहे.
तर तुम्हाला आज तर रविवार आहे, तर आज आठवडा बाजार असतो साखरप्यामध्ये. तर तुम्हाला
तर बाजार दाखवतो, चला.
बाजार भरलाय काय रे?
बाजार उठायला
आता
का उठला?
वेळ झाली.
उठला.
बाजार उठला वाटतं.
रेस तू खड्डे बघून गाडी चालव हं?
स्लो ना.
पूर्ण स्लो आणि तिकडून अरे ए बाबू ला बघू शकता गाईस, बाजार उठलेला आहे सर्व.
स्लो स्लो स्लो. अरे उठला बाजार, निम्मा बाजार उठला. थोडा थोडा आहे अजून.
मला पहिलं पाणी द्या आता कुठेतरी.
हा
पाणी लागणार. मगाशी दगड उडले ते जरा दागदुख दागदुख होत आहे अजून.
हा, हो हो हो,
दागदुख दागदुख होणारच आहे.
थोडा बाजार.
तर बघू शकता, दाखव. मित्रांनो, बघू शकता, हा एक आमचा बघू शकता, सर्व प्रकारचे केक इथे आहेत, नवनवीन प्रकारचे.
आपण आपल्या मोबाईलच्या ह्याच्यात जायचं काय?
सुशांत सुकम खास पालखी नाचवायला आलेले आहेत मुंबईवरून गावी.
खास मुंबईवरून भाई, कांद्याची सोलपाट गेली तरी चालते.
बाई हा पण पालखी नाचवणार आज बाई जोरात.
कितना करू दोस्त?
जबरदस्त नजारा.
कशी झाली?
सरप्राईज द्यायचं होतं. 2 केक घेतलेले आहेत आम्ही.
करताय काय?
त्याला काही सांगितलेलं नाही असलं काय. आम्ही खास पोरांकडून आमच्या केक द्यायचा आहे त्याला, कापायचा आहे केक द्यायचा आहे म्हणजे कापायचा आहे.
पुढं बसतं ना,
नीट घेशील ना आता, काय इथं जायच्या आधी कापशील. ए
देखील हलणार नाही ना?
हे नकोच रे, डिकीत कुठे येडायस काय?
नको नको, डिकीत
तर बघू शकता
माझ्या कॉलेज ना, कॉलेज ठेव पण.
ब्लॉग. तर आता आम्ही आलोय न्यू मोबाईल शॉपिंगमध्ये. तर मित्रांनो, साखरप्यामधून आम्ही सर्व घेऊन आलेलो आहे आता इथे ऊसरस पियाला.
हे कोणतं आहे?
काय आहे ते ना, आता आम्ही ऊसरस पिणार आहोत.
हा इथे बसलाय. सर्व केक वगैरे घेऊन झालेलं आहे आमचं. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज.
तर मित्रांनो, फायनली आम्ही केक घेऊन आता घरी आलो आहोत. बघू शकता तुम्ही. चला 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 चला. यो शिव, यो यो.
तर सर्व झालेलं आहे आमचं केक वगैरे घेऊन.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.